सकाळी सकाळी फ्रेश होऊन मस्त दारात आले तर आई दारात भाज्यांच्या आजूबाजूचं स्वच्छ करत होती. इकडं बघा राजगिऱ्याची भाजी लावली आहे आणि त्यातच कोथिंबीर पण आहे, छोटी छोटी आली आहे, मस्त कोवळी छान आहे. इकडं शेपू पण लावलाय आणि इथं राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी आईनं काढून ठेवलेली. राजगिऱ्याची भाजी किती छान आली. इथं भाजी बनवण्यासाठी काढून ठेवली होती आईनं आणि भाजीतलं आजूबाजूचं सगळं साफ करत बसलेली आई. खूप छान भाज्या दारातल्या फ्रेश, ह्याला फवारणी नाही काय नाही, स्वच्छ छान आलेत. इकडं शौर्य आणि अद्विक जेवायला बसले होते आणि आम्ही पण जेवायला बसलो सगळेच. मग वहिनी पोरं सगळेच आम्ही जेवायला बसलो. जेवायला आज वहिनींनी चपाती, दोडक्याची भाजी, कांद्याची पात बनवली होती. कांद्याची पात तर मी खूपच दिवसातनं खात होती. ही बघा माझी भाची खूपच आगाऊ. इकडे साहित्य बसली होती आणि दारातल्या झाडाचं सीताफळ खात होती मी. असलं मोठं होतं आणि इतकं गोड होतं ना सीताफळ, मस्त लागत होतं. आईनं दुपारी बसल्या बसल्या डाळिंब सोललं होतं. साहित्यला म्हणत होते ये तुला मी चारते, ती म्हणत होती मला खायचं नाही, जबरदस्तीनं खाऊ घालत होती. मामीच्या रूममध्ये येऊन ह्या दोघींचं काहीतरी गुपचूप चाललं होतं. साहित्यचं मामीचं कपाट उघडायचं चाललं होतं, तेवढ्यात मी साहित्य म्हणल्यावर तिनं दरवाजा बंद केला. ही वहिनींची संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. इकडं मसाले भात लावला होता, भाकरी, भोपळ्याची भाजी आणि कांद्याची पात.